टाक ना.
एक नंबर गोरा आहे मित्रांनो, अण्णा शेडे आणलेले.
ते नागपूरहून आले दादा.
क्वालिटी क्वालिटी.
नागपूर आले का?
हा, त्यांचा माझा 2 दिवस त्यांचा माझा व्यवहार चालू होता,
नागपूर आले का? बरोबर.
ऑनलाईन व्यवहार. हा,
पण यावर झाला नाही आमचा.
हो हो.
आता भाऊ यो त्यांचा बैल आहे.
हा बैल बदला करताय का ते?
हा, बैल बदला करताय ते आता.
बरोबर.
बैल बदला करताय.
ते आता 35,000 म्हणताय, मी सोड त्याला 50,000 रुपये सांगितले.
35 म्हणतायत, सांगितले तुम्ही.
सांगितले.
बरोबर बरोबर.
चालू आहे व्यवहार.
व्यवहार चालू आहे.
हा,
हा कसा आहे दादाला?
दोनदा ते दोनदा
दोनदा ते फक्त.
दोन दाते.
बोगड्या ना, पुढे या ना.
हो हो, बोला ना, बोला.
दादा नाव काय आपल्याला?
निकेश
सांगा सांगा, नाव सांगा, सांगा.
पूर्ण नाव सांगा.
सोनूने,
निकेश सोनवणे. राहणार कुठले आपण?
नागपूर,
नागपूरचेच.
नागपूरचे.
बरोबर.
नागपूरची ते म्हणजे अजून तुम्ही का सांगा, पूर्ण का सांगा ना नाचो.
मनसाई टाकळी,
हा,
मनसाई टाकडीचेच.
तहसील सावनेर, जिल्हा नागपूर.
बरोबर.
त्यांचा फक्त आपल्यावर त्यांचा फक्त हे होता, विश्वास होता.
विश्वास होता.
हा,
बरोबर.
त्यांना काय झालं म्हणजे त्याला आपला गोरा त्यांना आज द्यायचा आहे.
द्यायचा जे 100% व्यवहार करायचा आपल्याला.
हो, म्हणजे आपल्याला पैसे कमवायचे नाही, फक्त नावावर आले ते आपल्या नावावर आले फक्त बस.
बरोबर. नावावर आलेले ते आपले. बरोबर आहे.
हा, त्यांचे म्हणजे वैयक नाही, काही नाही, काही नाही फक्त फक्त फोनवर आमचे दोन दोन शब्द फक्त बोलणं झालंय आणि चालू आहे व्यवहार.
काहीच नाही. बरोबर. शब्द आलेले आहेत. चालू व्यवहार. बरोबर. तर करा मग अण्णा व्यवहार.
चला बोला, द्या नोट द्या बरं. बाईक म्हणजे इकडे या. आता एक इकडे, दोन इकडे.
पडेल नेक्स्ट पेमेंट दावराला पण येतं काही का
भाऊ या.
हॅलो, दाखवा बिला गोडून
दादा दादा फक्त दादा फक्त 18 बच्चा दादा दादा फक्त दादा दादा
दादा, दाखव रे बंगरे. या इकडे.
एक नंबर गोरा आहे, खतरनाक.
एकदम मोठा व्यवहार आहे मित्रांनो.
मोठा घ्या.
एक नंबर गोरा आहे.
एक नंबर आहे गोरा पाणी ना, क्वालिटी एक नंबर.
बदल्यावर व्यवहार आहे मित्रांनो.
भाऊ लावलेला आहे बरोबर, कामाला सर्व झोपलेला आहे.
हो हो दादा, मग काही दादा तो विषय आहे का काही? बरं, तुमचं दादा तुमचं नाव काय?
एक नंबर आहे.
महेंद्र बागडे,
तुमचं गाव कोणतं?
महेंद्र बागडे
सिल्लोरी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर.
बरं चला, बरं माझं म्हणणं असं आहे, रोख घ्यायचा का तुम्हाला बदला करायचा आहे?
हा बोला, आम्हाला बदला करायचा.
चला बोला, काय द्यायचा?
बोला ना तुम्ही की काय किंमत?
60,000 रुपये करून.
30,000 रुपयाला दिला.
नाही हो दादा, असं नका बोला.
30,000 रुपये घ्या.
जा 55, जा 55, जा 55.
नाही ना, जास्त होत आहे.
नाही मग त्याला
व्यवस्थित तुम्हाला साहेब बदला करायचा तर व्यवस्थित बोला.
मी काय म्हणतो, त्याला असे 90 95 त्याला मागता मग देत नाही.
हो ना, ठीक आहे ना.
त्याच्या 1.25 लाख आले तर द्यायचं आहे मला.
आमचा पण लई रुपयाचा आहे, आमचा पण लई रुपयाचा आहे, आमचा काही कमीचा नाही आहे.
तुमचा मोठा आहे दादा, तुमचा मोठा बैल आहे,
आमचा पण 6-10 गोरा आहे, आमचा पण 6-10 गोरा आहे.
बैल बदला करताय.
तुमचा मोठा बैल आहे, हे आमचा बच्चा आहे, हे बच्चा आहे दादा.
हा, आमचा पण नंबर एकचाच आहे. हो हो ना,
हा खास बाजारच म्हणता याला.
बोला कितीला द्यायचा फायनल?
बरं 51 द्या, 51 रुपये.
35,000ला देणार का?
नाही नाही नाही, असं नका बोला.
35ला देणार का?
असं तुम्ही फक्त नंबर बोला फक्त.
नाही बोललो, 35,000ला देणार का?
नाही, 500 नाही होणार. 51 51 रुपये, 51 रुपये द्या.
35,000ला देऊन टाका.
नाही नाही,
हा दाखवा असा म्हणून.
मागा
18 पुढे नाही. कोणा सोडणार? अमोल सोडणार.
हा ना, इकडे सावलीमध्ये ना.
आजो आजो, बोल पुढे, बोल बाहेर.
मित्रांनो गोऱ्याला पाहण्यासाठी फुल गर्दी जमलेली बाजारामध्ये.
अजून पुढे घ्या.
या पुढे या.
हो हो हा
बस बस बस, हे बापा सामने, आपल्या बापाच्या सामने, नाही बापाचं घ्या रे भाऊ सामने.
हा, चला बोला.
बोला बोला साहेब, काय म्हणता शेवट?
बोललो 35,000 रुपये देणार का?
नाही दादा, 51,000, 51 रुपये.
35,000 आले काय हो, जास्त होते.
मग शेवट किती घेणार साहेब?
51,000 खर्च आहे ना साहेब, नागपूरला न्यायचा आहे बैल, नागपूरला न्यायचा आहे, जवळ नाही न्यायचा.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. नागपूरतून तुम्ही आले, नावावर पाहिजे, नावावर आले ना.
हो साहेब, हे एक माझी गोष्ट ऐका.
वस्तू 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 बा फक्त.
हो दादा, थोडं थांबा. माझं काय मत आहे, आम्ही एक बैल घ्यायला 16 लोक आलो, आम्हाला खर्च कमी आला काय?
बोला ना. बरं बरं.
एक 16 लोक आलो आम्ही एक बैल घ्यायला, आमचा
सोळा दादा,
अहो झालं तुमचं म्हणणं.
बैल तुम्हाला द्यायचा, तुमचा बैल आम्हाला घ्यायचा.
दादा घ्यायचा आहे भाऊ. हा
आम्ही बोललो 35,000, फायनल
मग
नाही ना दादा, बस दोन कमी, बस दोन कमी द्या पुन्हा सांगा.
बोला कितीला द्यायचा, फायनलचा बोला. अरे तसं नका बोलू, हे घ्या, 1,000 रुपये जास्त घ्या,
आणि नेमकं बोला रे अण्णा तू पण.
नाही हो, काय बोल राहिले?
36,000 रुपयाला द्या साहेब, 36,000 हजाराला द्या.
नाही ना, नाही ना, नाही नाही, असं नका बोला, असं नका बोला.
41 करा भाऊ.
37, 38, 39,
नाही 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 नाही, मला 45, 45 रुपये,
बस जाऊ दे 45 ला.
39,
हे घ्या, नाही द्यायचा आहे का बैल
मला 45 रुपये फायनल
39.
आता तुम्हाला?
द्यायचं म्हणून, द्यायचं म्हणून फक्त नावावर आले तुम्ही माझ्या.
द्यायचा आहे का? हा हे घ्या मग, फायनल फायनल बोलतो. हे 40,000 रुपयाला बैल द्या, चला द्या 40,000 ठोका साहेब, ठोका
नाही ना, नाही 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 नाही, मला झिरो आवडत नाही, मला झिरो आवडत नाही, मला झिरो आवडत नाही, झिरो आवडत नाही मला.
ठोका ठोका 40,000ला,
41ला शुभ आकडा आहे अण्णा, शुभ
नाही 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 नाही, नंबर टाका बा तुम्ही.
40,000ला ठोका, 40,000ला ठोका.
41 करा.
नाही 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 नाही
41 शुभ आकडा आहे, आकडा आहे.
41 शुभ आकडा 41.
भाऊ तुमचं नाव राहील,
45 सांगायचं.
जाऊ द्या.
तुमचं नाव राहील.
अहो साहेब, हा भाऊ, इकडे इकडे इकडे.
लई थांबा भाऊ तुम्ही. अरे तुम्ही कशाला बोलता? आम्ही तुमचे बाप आहे ना,
फालतू फालतू फालतू.
हा ना ना अण्णा.
आम्ही काय शटअप बोलायला आलो की?
हा हा हा,
आम्ही डॉक्टर आहे,
हो
हो हो.
आम्ही PhD घेतलेली आहे याच्यामध्ये.
हा
तुम्ही तुमच्या क्षेत्रातले डॉक्टर असाल तर आम्ही आमच्या, मी Mahendra Bagade, MSW M Phil, बैलांचा व्यापारी, नागपूर जिल्ह्यातला.
तुमचं नाव काय दादा? अच्छा, अरे बापरे, असं आहे का? तुम्ही मला बोलत फोनवर, तुम्ही मला म्हणे कप टोकून द्या म्हणे, कप टोकून बोल द्या म्हणे.
हा नागपूर जिल्ह्यातला. हा म्हणजे
बरं काय करा साहेब,
बोला आता.
मग आम्ही तुमच्या मनात नाही घेणार, आम्ही तुमच्या मनात नाही घेणार
घ्या हो साहेब. बरं काय करायचं?
किती म्हणताय सेठ?
भाऊ.
करून टाका फायनल.
आम्ही 40,000 रुपये बोललो.
तुमच्या मनाला घ्या.
नाही बोला बरं.
करून टाका फायनल.
एक आकडा सांगून द्या सर.
नाही ना साहेब,
करून टाका फायनल.
हे आमचे निकेश बोलतील आता काय बोलायचं.
बस साहेब काय करायचं?
करून टाका फायनल.
अबा साहेब एक मिनिट, इशा असा आहे, तुम्ही चेंज नाही बी दिले, तुम्ही फक्त माझ्या नावावर आले ना,
हा
हो
तुम्ही फक्त नमन बोला, एक शब्द बोला आणि गोरा घेऊन जा फक्त.
हजार वरत कशाच्या मला.
काय साहेब, नाही ना, हे बोलत ना.
हा, जाऊ द्या, जाऊ द्या. करा फायनल आता.
अरे द्या ना, आमचा
आता.
अहो
बोलला दादा, बोलला ना आमच्या, द्या ना
आता मारा.
ऐका हो साहेब,
भाऊ.
हो हो मारा आता.
अरे दादा बोलला ना 41 ला.
ऐका हो साहेब, ऐका हो.
हा, किती म्हणताय ते? 41.
हा बैल देऊन
अरे तुमच्या,
तुम्ही किती म्हणताय बा?
41.
45 बोललो,
अण्णा 45 म्हणतोय.
41 नाही मारा.
नाही 45 बोललो, 45.
करा व्यवस्थित करा.
अरे मी 40 बोललो दादा, 41 बोलला ना, जा 41 ला देऊन टाका.
41 तर चला लावा. जा.
जा अण्णा.
घरावर साहेब नंबर.
बस झालं, करा आता.
अरे खर्च आहे ना साहेब.
हो वस्तू पण तुम्ही साहेब, वस्तू तर पहा,
अरे वस्तू आहे.
हा, द्या द्या द्या.
पायशील पायशील, हडू रे बाबा हडू, इकडे घे.
वस्तू पहा, वस्तू वस्तू पहा, फक्त वस्तू भाऊ. हा चीज आहे ना, माल बी तसा माल आहे,
माल मिलेगा.
माल बी ना, सोनं या सोनं काय करता पैशाला. वस्तू भाव फक्त वस्तू वस्तू आहे वस्तू.
वस्तू पहा, वस्तू एक नंबर आहे, नंबर 1.
हा आठ वाजता
करा फायनल करा.
जा, मारून द्या साहेब.
मारा टाप.
जा, बोललो बोललो साहेब, मारून द्या.
कसं? बोला बघतो साहेब, एक साहेब बोला बघतो.
अरे मग त्याचे येऊ द्या पहिले.
बदला करता मित्रांनो, हा गोरा त्यांचा, हा गोरा घेऊन बदला करता येते.
द्या द्या, करून टाका. आमचा पण मोठा बैल आहे.
अहो साहेब, ले पोरत साहेब. हो, आमचा घरचुला करून सांगायचं ते आम्ही त्याला फाजूला सर, त्याला खूप जीव लावला आम्ही.
जा. घ्या, हो, आमचा पण जीवाचाच आहे हो.
अहो आहे साहेब, आमचं बी सोनं आहे, तुम्ही आमचे फरक करा.
गवरे दाखव, गवरे दाखव. यांना नाही हा, त्याला देऊन टाका साहेब 41ला. जा पुन्हा हे घ्या. द्यायचा आहे आता.
अहो द्यायचं आहे.
आता बोलणार नाही परत. एकदा बोलतो आता, एकदा बोलतो, पुन्हा बोलणार नाही.
बोला बरं, हा, बोला बरं,
मारा.
एकचदा बोलतो आता. हा, हे 42,000 रुपये घ्या ना, मारा.
हा, बोला.
ल्या अण्णा, मारा मारा, ल्या ल्या अण्णा, ल्या ल्या
42,000.
हा, असं.
ल्या ल्या, मारा अण्णा.
नाही नाही, 42,000.
नाही नाही साहेब, नाही नाही, मग नाही पुरत ना. शब्द गेला होता, शब्द गेला बस.
नाही नाही, 42,000ला साहेब मग राहू द्या.
हा, मग त्याला साहेब, त्याला असं लागला मग त्याला, मग त्याला लागला, मग लागला, मग त्याला लागला असं.
नाही नाही, हा मागत असेल
बस बस
हा
मग राहू द्या. 42,000ला साहेब.
मारा आता.
नाही हो, म्हणजे बेचारी रोख
लांबून आलो साहेब आम्ही, काय जवळचे आहे का?
नागपूर वरून आलो ना.
का बैल देऊन, बैल देऊन टाक असं.
हो, बैल देऊन, बैल देऊन
हा, ते बी म्हणते असं काय राहिलं.
आमचा बैल तुम्हाला देऊन राहिलो.
बदला बदला
कोणता बैल आहे?
हा, हा.
बैल आबा, सारखं बैल बघा.
सारखं सारखं सारखं.
हा हा, देतो मी. हा घोडा बाई, घोडा. हा घोडा देतो साहेब.
बदल्याचा आहे, बदल्याचा.
6 दात घोडा आहे. हा 6 दात घोडा आहे.
हा बैल बदला आहे, 42,000 सांगताय.
42,000 वरून केलेलं आहे.
बोल, ओढा, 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 बाहेर, ओढा, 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 बाहेर.
त्याला पहा त्याची उडान आता. घ्या तुम्ही, करा त्याचा व्हिडिओ पहा. का काही मामूली आहे का घोडा?
असं घे, बरोबर.
जरा
असं असं घे. कुठं त्यांना पाय भरा घ्या. हात पुशी.
लांबून आलो बाबा.
यो बदला साहेब, हो बदला आहे.
हा बदला आहे का? बरोबर.
अशी गंमत आहे.
घ्या महाराज.
घ्या भारी आहे, भारी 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 घे.
हा बदल्यात देऊन आलो तुम्हाला बैल.
असं हॅलो, जास्त नको ना, चला चला.
तुमचा किती दाताला?
हा 6 दात आहे भाऊ, 6 दात आहे, 6 दात घोडा आहे हा.
सहा दात आहे का? बरोबर, सहा दात गोरा आहे मित्रांनो.
हा हा, 6 दात आहे हा.
नागपूरहून आलेले आहेत ते.
नागपूरवरून आलेला आहे. बघून घ्या, दात पाहून घ्या.
होय घोड्या.
हा हा बैल, हा गोरा देऊन तुमचा गोरा घेताय आम्ही.
दादा बच्चा बच्चा ये 60 वय 30 वय फरक नाही पडतो 30 वयचा असा विषय तो.
कोण चलो तिकडं.
हा बुटा काय जा बुटा फक्त त्याच्यामुळे फक्त पहिले जायचं आपल्याला बस. फक्त तुम्ही फक्त आमचे नाव राहिले साहेब.
ए घोड्या. ते सोडून नाही देत आपली सुट्टी. ओढते मागं.
या पुढे घ्या तू. तो तो तुम्हाला साहेब. बाहेर घे, बाहेर घे, बाहेर बाहेर घे.
हा बोटा उन्हा रे. आमचे पप्पू दादा आहे, ते खास आमचे लाडके आहे, लाडके.
आले का? लाडके.
यांचं नाव माझे आमदार आहे, माझे आमदार.
माझे आमदार आहे का हे?
हा, माझे आमदार आहे आमचे.
<laughs>
हे माझे आमदार आहे आमचे, माझे आमदार.
बरोबर.
हे माझे आमदार आहे.
हा. <laughs>
पप्पू दादा विषय असा आहे, ते आहे नागपूरचे.
बोला. या दादा, इकडे या.
हा, ते सगळं
दादा, इकडे या.
तुम्ही कॅमेरा नका जागा.
झालंय आता, आता सगळं झालंय.
हो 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 हो
ते आता यावर थोडा जवळ आलाय.
असं आहे ना.
त्यांचं माझं काल तर फोनवर बोलणं झालं होतं.
बरं.
त्यांनी मला पाहिलं नाही, मी त्यांना पाहिलं नाही, फक्त विश्वास.
बस.
बस.
दादा, इकडे या तुम्ही, पुढे या. बरं काय, बरं काय विषय आहे?
असे गंमत आहे. विषय असा आता मी त्यांना म्हणतो मला शेवट 45,000 रुपये द्या, बलदाचा गोरा आहे हो.
हा. बर बर. दादा दादा ते काय म्हणताय?
ते म्हणते 42. विषय असा आहे आता, विषय असा आहे, आपला बी भाऊ येतोय, त्यांनी त्याला लहानचा मोठा केलाय, त्याला लहानचा मोठा केलाय, त्यांनी त्याला लहानचा मोठा केलाय, त्या भाऊने केलाय.
हो हो. बर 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 बर. हो हो.
मी त्याला एक शब्द बोलतो, म्हणतो, भाऊ असं असं जाऊ दे,
बर बर. बरं, तुम्ही विचारा, तुम्ही सल्ला करा. हे काय नाही, आपले घेणारे माणसं आहे.
अहो त्यांना परत जाऊ द्यायचंच नाही ना.
हो, बरोबर आहे. नावावर आले दादा, करून टाकू आपण.
मी करून पैसे दिले ना, करून पैसे.
चालेल चालेल.
फक्त एक आहे, माणसं चांगले आहे बिचारे, तिचे खाली या
बस बस, माणसं चांगले.
बरोबर आहे.
माणसं कसे आहे विचारा तुम्ही.
एक नंबर माणसं आहे, का टेन्शन नाही.
असं
नाव सांगा तुम्ही.
सांगितलं निकेश सोनू.
असं आहे का?
सांगितलं बेटा ना.
अरे, नाव सांगा दादा, नाव सांगा, चला.
सांगा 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 ना, सांगा सगळे सांगा, नाव सांगा.
नाव सांगा इथं.
मोहित दिवाकर मुसळे. 17 लोक आलेले आहेत ते गोऱ्या घेण्यासाठी,
17 लोक आले, 17 लोक आले
असं आहे का?
ते पण नागपूरवरून.
दादा, नावावर आले, तुमच्या नावावर आले.
नावावर. अहो काय शब्द भाऊ तुम्हाला काय बोललो?
बर बर.
फक्त एक आहे, फक्त एक छोटा मुलगा आहे, ते त्याला विचारून घेऊ
बरं, आता काय राहिलं? असं आहे. बर बर
हा,
काय हो, काय काय नाही, कसं तिने ते लहानचा मोठा तिने त्याला जीव
बर बर बर.
असं बरोबर आहे.
लावलेला आहे, त्याला आपण पाच असे सांगून देऊ, असं असं यावर झाला आमचा.
हो, बर, हा, करून घेऊ आपण. बर बर.
हा असं फक्त भाऊ येत आहे, करून घेऊ बरं का मामा.
नमस्कार भाऊ. काय नाही, लांबून नावावर आले, गोरा देऊन टाकायचा डायरेक्ट.
द्यायचं 100%.
हो, काय टेन्शन नाही.
हे मात्र आज हवा काढणार भाऊ सांगा आपले केले का पुढे असं काय करू साहेब मग?
बरोबर बरोबर. हो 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 ना, हो ना.
करून टाका.
बोटा आलं का रे बोटा? बस बस बस, 10 मिनिटं हो, थांबा 5 मिनिटं.
हो चालेल. नाव सांगा दादा.
नाव?
भोयर, राणा पिपळा.
काय नाव? पूर्ण नाव सांगा ना.
शरद भोयर.
शरद भोयर, राहणार पिपळा.
शरद भोयर, पिपळा, डाक बंगला,
बरोबर. जिल्हा नाशिक. आपलं हे नागपूर.
जिल्हा नागपूर, जिल्हा नागपूर, तहसील सावनेर.
नागपूर नागपूर. बरोबर.